सर्वप्रथम आपण मुलाखतीचं स्वरूप काय असतं ते पाहू. मुलाखत म्हणजे संवाद, मात्र हा संवाद पूर्वनियोजित असतो. तो हेतुपूर्वक घडवून आणला जातो. मुलाखत देणारा, मुलाखत घेणारा आणि ती मुलाखत ऐकणारा, पाहणारा, वाचणारा या तिघांच्या सहभागातून मुलाखत पार पडते. जेव्हा क्रमबद्ध प्रश्नोत्तरांच्या माध्यमातून एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचे जीवन आणि कर्तृत्व श्रोत्यांसमोर उलगडून दाखवते, तेव्हा त्यांच्यात झालेला संवाद म्हणजे मुलाखत होय. थोडक्यात दोन व्यक्तींमध्ये नियोजनपूर्वक झालेला वैचारिक, भावनिक संवाद म्हणजे मुलाखत होय. मात्र या सहेतुक वैचारिक संवादासाठी म्हणजेच मुलाखतीसाठी व्यक्ती, दिवस, वेळ, स्थळ, विषय, कालावधी, उद्दिष्ट इत्यादी गोष्टी आधी ठरवल्या जातात. मुलाखतीचे स्वरूप विविधांगी असते. एका वेळी एक व्यक्ती दुसऱ्या एका व्यक्तीची मुलाखत घेऊ शकते. तसेच एका वेळी एक व्यक्ती अनेक व्यक्तींचीही मुलाखत घेऊ शकते. फोनवरूनही मुलाखत घेतली जाऊ शकते. मुलाखत लिखित, मौखिक, ध्वनिमुद्रित, प्रकट अशा विविध स्वरूपाची असते. मुलाखती विचार प्रवर्तक असतात, भावनाप्रधानही असतात. श्रोत्यांचे कुतूहल शमवणाऱ्या, एखाद्या विषयाच्या सर्व बाजू स्पष्ट करणाऱ्या, अनुभव कथन करणाऱ्या, वाङ्मयीन सौंदर्य उलगडून दाखवणाऱ्या, पुढील पिढ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या अशा कितीतरी वेगवेगळ्या मुलाखतीच्या स्वरूप असतात. ज्यांच्याजवळ सांगण्यासारखे काही आहे, ज्यांच्याकडून ऐकण्यासारखे काही आहे, अशा व्यक्तींची मुलाखत घेतली जाऊ शकते. यात लोकप्रतिनिधी, कलावंत, खेळाडू, वैज्ञानिक, डॉक्टर, अध्यापक, लेखक असे असू शकतात. तसेच व्यावसायिक, उद्योजक, वकील, विशेष तज्ञ, तंत्रज्ञ, लेखक, कवी, गिर्यारोहक, संपादक, ज्येष्ठ नागरिक, सैनिक तसेच वैमानिक, वैज्ञानिक, पुरस्कार विजेते, विचारवंत, शेतमजूर, कामगार, अगदी फेरीवाले सुद्धा असू शकतात. सामान्यतः कर्तृत्व संपन्न व्यक्ती ज्यांनी आपल्या कार्यक्षेत्रात विशेष असा ठसा उमटवला आहे, अशा असाधारण व्यक्ती ज्यांनी जगावेगळी आव्हाने पेलून असामान्य कर्तृत्व गाजवलं आहे, अशी व्यक्तिमत्वे, समाजात ज्यांच्याबद्दल विशेष आदर आणि कुतूहल आहे अशा व्यक्ती, अशा कितीतरी जणांची मुलाखत घेतली जाऊ शकते. अगदी सामान्य माणसांचीही मुलाखत घेतली जाऊ शकते. फक्त एवढीच की त्यांच्याकडे काहीतरी आगळे वेगळे सांगण्यासारखे असले पाहिजे.